नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 7/12 म्हणजे शेतकऱ्यांचं आहे 7/12/12, बरोबर, 7/12/2025 पेरू शेतीचं 20वं यशस्वी मार्गदर्शन शिबिर इथं माझ्या मळ्यातच रुक्मिणी फार्ममध्ये इथं चालू आहे, बरोबर. आणि याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून शेतकरी सगळे आलेले आहेत. हे सगळे शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत, त्यांची ओळख करून देतोच, पण विषय हा महत्त्वाचा आहे. आजचा आमचा सकाळपासून पेरू मार्गदर्शन शिबिर जे चालू आहे, बऱ्याचशा गोष्टींचा वरती विषय झाला. पहिला महत्त्वाचा विषय, पेरूची लागवड खूप वाढत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही त्याला खर्च किती येतो, काय नियोजन पाहिजे, सगळ्या गोष्टी बिचाऱ्या शेतकऱ्यांना माहिती नाही आहेत. फक्त व्हिडिओ बघून इतके पैसे झाले, एवढे पैसे झाले, लाखो रुपये कमवले, एवढं न करता त्याचा विचारपूर्वक अभ्यास पूर्ण तुम्ही माहिती घ्या आणि नंतर निर्णय घ्या. कारण की मातीपासून तर पूर्ण होमिंगपर्यंतचं तर विक्रीपर्यंतचं नियोजन महत्त्वाचं असतं, हे सगळ्यांना माहिती असायला पाहिजे, बरोबर. तो अभ्यास पूर्ण ते करा. आणि दुसरी महत्त्वाचा विषय म्हणजे छाटणी पेरूची जी आहे ही मागच्या वेळेस एक सारख्या छाटण्या झाल्यामुळे बराचसा माल मार्केटमध्ये एकदाच आला आणि एकदा आल्यामुळे बऱ्याचशे पेरूचे मार्केटचे रेट थोडेसे पडले, बरोबर. त्याच्यात वातावरणाची परिस्थितीही वेगळी होती. म्हणून पेरूची छाटणी ही तुम्ही लागवड केल्यानंतर 7वा 8वा महिनापर्यंत झाड बनवा, त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या मनाने कधीही छाटणी कोणत्याही महिन्यात घेऊ शकता. 365 दिवस, किती दिवस? 365 दिवस कधीही पेरूची छाटणी घ्या आणि 365 दिवस पेरू हा मार्केटमध्ये लागतो पण विकला पण जातो, त्याला सीझन असा विषय नाहीये. म्हणून त्याच्याबद्दल तुम्हाला जशा जशा जेवढ्या जेवढ्या टप्प्याटप्प्याने छाटणी होणार तेवढा माल मार्केटमध्ये कमी राहणार, सतत राहणार आणि शेतकऱ्यांना भाव हा चांगला मिळणार आहे. येते लक्षात सगळ्यांना? हा महत्त्वाचा संदेश आपल्या सगळ्यांना समजला. आता आपल्याकडे जे पाहुणे आलेले आहेत त्या पाहुण्यांची ओळख करून घेऊया. सगळीकडचे जे पाहुणे आलेले आहेत तर एक नंबर आपले सगळ्यात दूरच्या राज्यामधले आलेले सगळ्यात पहिले पाहुणे उभे राहा. कुठले?
राजकोट, गुजरात.
आवाज जरा जोरात आला पाहिजे. कहाँ से आहे?
राजकोट, गुजरात.
राजकोट गुजरात से आहे, बरोबर. दोन नंबरचे आपले आलेले सगळ्यात दूरचे
नागपूर.
नागपूरवरनं सगळ्यात कमी वयाचा शेतकरी. किती वयाचे वय?
वय वर्ष 18.
18 वर्ष, 17 सांगितलं तुम्ही. 18. हा, ठीक आहे. हा, बरं बरं चालेल. 18 म्हणजे ऑल लग्नाला वगैरे चालेल. 3 नंबर आपल्याकडे दूरचे आलेले कोण आहेत? बुलढाणा शेगाव हे दोन्ही शेतकरी तिकडनं आलेले आहेत. त्याच्यानंतर 4 नंबर आपले हा सांगलीवरून आलेले आहेत. सांगलीचं नाव हे मार्केटमध्ये जबरदस्त आहे. दिल्ली मार्केट काय सगळ्या मार्केटला चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि सगळ्यात जास्त वयाचे, काय नाव तुमचं एकदा सांगा ना, वय किती आहे?
अब्दुल खान काशिम पठाण, वय आहे 68 वर्ष.
68 वर्ष वय, सगळ्यात जास्त वयाचे आलेले आहेत. द्राक्षाचे बागायतदार आहे आणि पेरू लागवडीची माहिती घेण्यासाठी ते आलेले आहेत. त्याच्यानंतर कितवा नंबर होता तुमचा? हा, 5व्या नंबरचे कोल्हापूरवरून आलेले आहेत. नंतर सहावा नंबर
हिंगोली सर.
हिंगोलीवरून आलेले आहेत शेतकरी. बरोबर, सगळं व्यवस्थित चालू आहे का सकाळपासून, का काहीतरी टाइमपास चाललाय?
खूप छान माहिती सर.
बरं. त्याच्यानंतरचे कितवा नंबर? सातवा नंबर. त्र्यंबकेश्वरचं दर्शन काल घेऊन आज इथं आलेले आहेत. कोण?
बालासाहेब सपकाळ.
सपकाळ. आणि कुठून आलेले आहेत तुम्ही?
परळी.
परळी. हे पण त्यांच्यासोबतचे आहेत, परळीवरून आलेले. त्याच्यानंतर आठवा नंबर ना आता, आठव्या नंबरचे
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून कोण कोण आलेले आहेत? एक, दोन, अरे हा, हे तिघे जण, हे सगळे छत्रपती संभाजीनगरवरून आलेले. नववा नंबर आता बहुतेक ना, नवव्या नंबरचे किती जण आहेत? हा, पुण्यावरून आलेले आहेत, बरोबर. आणि हे इंदापूरचे. इंदापूरचं पण नाव मार्केटमध्ये दोन्ही गोष्टीसाठी, चांगलं उत्पादन, बेस्ट क्वालिटी सगळं, आणि मध्ये मध्ये थोडंसं खराब क्वालिटी पाठवणारे पण आहेत, बरोबर. पण सगळं नाही नाही, दोन्ही गोष्टी आहेत ना माहिती, बरोबर. 10वा नंबर, हे राहता नंदुरबारवरून आलेले आहेत हे शेतकरी, बरोबर. त्याच्यानंतर 11वा नंबर चाळीसगाव जळगाव, 12 नंबर. हा, 11 नंबर कोण आहे? हा, नंदुरबार, जळगाव कुठले? हा, 11वा नंबर सांगा. हा, जळगाववरून आले. किती जण आहेत? एकटेच आहे. जळगाववरून आलेले आहेत, बरोबर. आणि त्याच्यानंतर 12 नंबर आपले नाशिकचेच पण निफाडवरून आलेले आहेत हे शेतकरी, बरोबर, निफाडचे आहेत. त्याच्यानंतर नाशिकचंच अजून आमचं माहेरघर पेरूचं दिंडोरी, दिंडोरीतले शेतकरी द्राक्षाच्या बाबतीत आणि सगळ्याच बाबतीत एकदम चांगले. अकराळेवरून आलेले आहेत दिंडोरीच्या इकडनं, बरोबर. हे पण यंग आणि हुशार शेतकरी द्राक्ष बागामधले. त्याच्यानंतर सिन्नरवरचे आलेले,
आम्ही दोघं जण.
सिन्नरवरनं, हा, हे सिन्नरचे शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत, बरोबर.
हो, आमची नवीनच सुरुवात आहे.
बरोबर. आणि त्याच्यानंतर आलेले इगतपुरीचे शेतकरी. अरे, इगतपुरीवरनं काका, काकांचं पण अभ्यास जोरात आहे हं. काकांचा घोटी इगतपुरी का?
आम्ही तिथं क्षेत्र घेतलंय. मी प्रॉब्लेम नांदूर नाक्याचा आहे.
हा, बरोबर, तुम्ही एकदा येऊन पण गेलेले होते, बरोबर. धन्यवाद. हे सगळे शेतकरी इथपर्यंत आलेले आहेत, बरोबर. विषय हा महत्त्वाचा, हे काही इथं येणं हा महत्त्वाचा काय आहे, दोन गोष्टी समजून घेणं, त्यांच्याकडच्या दोन गोष्टी सगळ्यांना समजणं, बरोबर. चालेल, दोन महत्त्वाचे विषय आपण सांगितले. पहिला, छाटणी तुम्ही कधीही घेऊ शकता 365 दिवस. आणि त्याच्या पुढचा विषय काय की पेरू शेती करताना नुसती लागवड करू नका, तर नियोजनपूर्वक आणि जमीन व्यवस्थित असेल तरच करा, बघून फक्त करू नका. हाच संदेश आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे. धन्यवाद सगळ्यांची.